आपल्याला प्रेम, सहानुभूती, दयाळूपणा आणि करुणेची प्रेरणा देत असल्याचं प्रधानमंत्री मोदी यांनी समाजमाध्यमावरच्या संदेशात म्हटलं आहे. केंद्रीय माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री डॉक्टर एल मुरुगन यांनी येत्या एक ते चार मे दरम्यान होणाऱ्या वेव्ज परिषदेच्या तयारीचा आढावा आज घेतला. MUMBAI त जिओ वर्ल्ड सेंटरचा विस्तृत दौरा केल्यानंतर त्यांनी आज सहभागी असलेल्या विविध विभागांच्या प्रमुखांची एक बैठकही घेतली. अपघातग्रस्त रुग्णांसाठी एक लाख रुपयांपर्यंतचे कॅशलेस उपचार देण्यासाठी सार्वजनिक आरोग्य विभागानं कार्यवाही करावी, असे निर्देश सार्वजनिक आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिले. MUMBAI त घेतलेल्या आढावा बैठकीत ते बोलत होते. जेईई मुख्य परीक्षेचा निकाल उद्या जाहीर होणार आहे. जेईई मेन दोन हजार पंचवीस सत्र दोनच्या अंतिम उत्तरपत्रिका आज दुपारी दोन वाजेपर्यंत जेईई मेन वेबसाईटवर डाउनलोड करण्यासाठी उपलब्ध असतील, असं राष्ट्रीय चाचणी संस्थेनं एका निवेदनात म्हटलं आहे. भालाफेकपटू नीरज चोप्रानं दोन हजार पंचवीसच्या मैदानी हंगामाची शानदार सुरुवात केली आहे. दक्षिण आफ्रिकेतल्या एन डब्ल्यू you posh इन्व्हिटेशनल स्पर्धेत नीरजने चौऱ्याऐंशी मीटर बावन्न सेंटीमीटर भालाफेक करत सुवर्णपदक जिंकलं. आयपीएल क्रिकेट स्पर्धेत आज रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू आणि पंजाब किंग्ज यांच्यात लढत होणार आहे. बंगळुरूच्या चिन्नास्वामी स्टेडियमवर संध्याकाळी साडेसात वाजता हा सामना सुरू होईल. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक.